तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल चव्हाण फौजी यांचा लाडका पठ्ठ्या बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि त्याच्यासोबत आई एकविरा प्रसन्न घोट घोटकरांचं आगामी वादळ म्हणून ज्याची ओळख आहे असा छोटा सर्जा सुद्धा सेमीसाठी पात्र झाला मित्रांनो. कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा पंचम हिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत कारुंडकरांचा 55 लाख रुपये रोख रकमेचा चिक्या पळाला. सुंदर गाडी पळाली सर्जा आणि चिक्याची गाडी गट क्रमांक 3मध्ये आणि सेमीसाठी पात्र. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा 8181 रायफल आणि त्याच्यासोबत अधिक पैलवान कळंबी कळंबीकरांचा शंभूसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. हाच तो जोड ज्यानं कासेगावचं 1 BHK फ्लॅटचं मैदान गाजवलं आणि आपल्या नावावरती केलेलं असा शंभू आणि रायफल. क्रमांक 2मध्ये पैलवान अमर फळके सातार रोड आणि मास्तर ग्रुप कर्जतकरांचा पुष्पा 622 पळाला. सुंदर गाडी पळाली पुष्पा आणि काका ड्रायव्हर वाणीवडेकरांच्या बादलची आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. गट क्रमांक 8मध्ये घरचा साज पळाला. प्रियांक आनंद तरेकर, मित साई वैभवशेठ पाटील, सर्वेश पाटील, विजय कबुले शिरवळ यांचा वादळ आणि त्याच्यासोबत पैलवान विराज नानासाहेब पिसे भिवरी पठारवाडी, विजय कबुले शिरवळ यांचा गजा 4x4. एका धावणीची दोन बैलं सेमीसाठी पात्र झालेले आहेत मित्रांनो. गजा 4x4 आणि मानघर पारगावकरांचं हिंद केसरी वादळ. गट क्रमांक 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. राजधानी एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याच्यासोबत सिरसवस्तीकरांचा गल्लास पळाला. सुंदर गाडी पळाली बलमा आणि गल्लासची गाडी आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. गट क्रमांक 17मध्ये काटोकी टक्कर झाली दोन गाड्यांमध्ये, त्या लढतीचा निकाल सामना देण्यात आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. स्वराज भैया पिंटूशेठ मोडक वडकी पुणे, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा चाळीसगाव एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत कडाव वरचोल यांचा नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे. आणि दुसरी एक गाडी सेमीसाठी पात्र झाली, गोल्डन म्हणून वासरू होतं त्याची.